बदलापूरमध्ये आज इंटरनेट सेवा बंद, शाळांना सुट्टी, रेल्वे वाहतूक सुरू. राज्यभरातही विविध भागात आज आंदोलनाची हाक. बदलापुरातील चिमुरड्यांवरील अत्याचाराच्या चौकशीसाठी एसआयटीची स्थापना. खटला फास्टट्रॅक कोर्टात चालणार. उज्ज्वल निकमांची विशेष सरकारी वकील म्हणून नियुक्ती. आंदोलनामध्ये विरोधकांनी आपली माणसं घुसवली, गिरीश महाजनांचा आरोप. घटनेचं कुणीही राजकारण करू नये, महाजनांचं आवाहन. भाजपच्या समरजित सिंग घाटगेंचा शरद पवार गटात प्रवेश जवळपास निश्चित. तेवीस ऑगस्टला बोलावला कार्यकर्ता मेळावा. उद्याच्या महायुतीच्या जाहीर सभेकडे घाटगेंची पाठ. देशभरातल्या विरोधी पक्षांसह दलित संघटनांकडून आज भारत बंदची हाक. सर्वोच्च न्यायालयाच्या आरक्षणाबाबतच्या निर्णयाचा विरोध करण्यासाठी बंदचं आवाहन. पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त. राज्यात आदिवासी संघटनांकडून बंदची हाक. पेसा भरतीवरील स्थगिती उठवण्याची मागणी. कोकण, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, विदर्भात आंदोलनाचे पडसाद उमटणार. राज ठाकरे विदर्भ दौऱ्यावर. सकाळी अकरा वाजता गोंदियात दाखल होणार. दुपारी दीड वाजता पदाधिकाऱ्यांची बैठक, तर संध्याकाळी राज ठाकरे भंडाऱ्यात. शरद पवारच आंदोलक मनोज जरांगेंच्या पाठीशी असल्याचा प्रकाश आंबेडकरांचा आरोप. मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण देण्यालाही पवारांचा पाठिंबा असल्याचा आंबेडकरांचा दावा. महाविकास आघाडीची आज बैठक. ट्रायडंट हॉटेलमध्ये अकरा वाजता बैठक. जागा वाटपासंदर्भात होणार चर्चा. दिल्लीत अमित शहा आणि उपमुख्यमंत्री फडणवीसांमध्ये बैठक. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यातील राजकीय परिस्थिती, जागा वाटपासंदर्भात महत्त्वपूर्ण चर्चा. मुख्यमंत्री शिंदे वचनपूर्ती सोहळ्यानिमित्त आज रत्नागिरीत विविध कार्यक्रमांना हजेरी. सकाळी दहा वाजता चंपक मैदानात सभा. सांगली मनपा आयुक्त शुभम गुप्ता यांच्यासाठी साखर खासदार विशाल पाटील मैदानात. आयुक्तांच्या बदलीसाठी ठेकेदार टोळी सक्रिय असल्याचा विशाल पाटलांचा आरोप. फेक कॉल कराल तर ब्लॉक व्हाल, ट्रायचा इशारा. मोबाईल नेटवर्क संदर्भातले नवे नियम एक सप्टेंबरपासून होणार लागू.
म्हाडाकडून प्रथमच इमारतीत swimming pool, club house, yoga centre सारख्या सुविधा. ABP माझावर म्हाडाच्या नव्या स्वरूपातील घरांची पहिली झलक. कल्याणजवळ अंबरनाथमध्ये चक्क कारनं हत्येचा प्रयत्न. भाऊबंदकीतून दोन मोठ्या गाड्यांमध्ये धुमश्चक्री, जखमींवर उपचार सुरू. कमला हॅरिस अमेरिकेच्या अध्यक्षीय निवडणुकीत डेमोक्रॅटिक पक्षाच्या अधिकृत उमेदवार जाहीर. अध्यक्ष जो बायडन यांनी हॅरिस यांच्याकडे सोपवली मशाल. जय शाह आयसीसी चेअरमन पदासाठी चर्चेत. न्यूझीलंडच्या ग्रेग बार्कले यांची माघार. सत्तावीस ऑगस्ट नंतर शाह उमेदवारी दाखल करण्याचा निर्णय करणार जाहीर.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.